नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला 34 साईजचा ब्लाऊज पेपर कटिंग पाहायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून मी जे जे माहिती सांगत असते ते तुम्हाला व्यवस्थित समजली पाहिजे. तर 34 साईजमध्ये कोणते कोणती मापे घ्यावी लागतील ती तुम्हाला पेपर कटिंगमध्ये दाखवलेली आहेत, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे. आणि माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडले गेले असतील, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहिल्याच्या नंतर आवडला तर लाईकही करायचा आहे. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर तेही तुम्हाला कमेंटद्वारे विचारायचे आहेत. तर चला मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आपली सिरीज चालू आहे 28 ते 48 साईजपर्यंत आपल्याला पेपर पॅटर्न जे आहेत ती कट करायचे आहेत. तर तुम्हाला आज जो आहे तो 34 साईजचा आपण कट केलेला आहे. तर 28, 30, 32 हे जे साईज आहेत त्या अगोदर आपण कट केलेले आहेत. तर असेच एक दिवस आड करून आपले ब्लाऊज पेपर कटिंगचे व्हिडिओ जे आहेत ती येत आहेत आणि त्याच्या आधीमध्ये तुम्हाला एक दिवसाने इतर कोणतं टीचिंगचा वगैरे ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून कशा पद्धतीने ब्लाऊज कट करायचे आहेत किंवा डिझाईनचेही वगैरे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ येत राहतात. पण सिरीजमध्ये म्हणजे एक दिवस आड करून आपला हा पेपर कटिंगचा व्हिडिओ जो आहे तो येत असतो. तर पूर्ण पाहत जा, म्हणजे पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये कुठले मापे घ्यायचे आहेत आणि ते तुम्ही पेपर कट करून पाहायचे आहेत आणि स्वतःचे किंवा कस्टमरचे ब्लाऊज असतो ते परफेक्ट तुम्ही शिवून घ्यायचे आहेत. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूत. तर इथे पाहू शकता या पद्धतीने हा न्यूज पेपर घेतलेला आहे, पाहू शकता. आता याच्यावर आपल्याला 34 साईजचं पूर्ण मी मेजरमेंट घेतलेलं आहे, पाहू शकता. इथे 34 साईजचा ब्लाऊज मापे जे आहेत ती कोणती कोणती घ्यायची आहेत ती सर्व तुम्हाला इथे मापे घेतलेले आहेत. तर पूर्ण उंची जी आहे ती 13.5 प्लस 1 इंच बरोबर 14.5 आपल्याला पाठीमागलच्या पार्टसाठी टाकायचे आहे आणि पुढच्या पार्टसाठी आपल्याला 15 टाकायचे आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला 8.5 प्लस मार्जिनसाठी 2 इंच 10.5ची आपल्याला घडी मारून घ्यायची आहे. त्यानंतर कंबर जे आहे ती 8 प्लस 2 इंच बरोबर 10ची आपल्याला कंबर घ्यायची आहे. शोल्डर पूर्ण आपल्याला 34 साईजला 5.25चं घ्यायचं आहे, मोंडाही 5.25चा घ्यायचा आहे. पाठीचा गळा 9.5 तयार प्लस अर्धा इंच 10चा उंची गळ्याची उंची घ्यायची आहे. पुढचा गळा आहे आपला 5 5.5, पूर्ण टोटल जो आहे तो 5.5 आहे, म्हणजे 5 प्लस अर्धा इंच बरोबर 5.5चा पुढचा गळा आहे. कटोरी ही 5.25ची आहे. बाही घडी आहे आपली छातीचा चौथा भाग 8.5, 8.5 प्लस अर्धा इंच 9ची आपल्याला बाही घडी घ्यायची आहे.
तसंच बाही लांबी आहे आपली 5 प्लस 1 इंच, अस्तरची असेल तर 1 इंच घ्यायची आहे, साधी असेल तर 1.5 इंच घ्यायचं आहे. अस्तरचे इथं माप जे आहे ते आपण अस्तरचं घेतलेलं आहे, 5 प्लस 1 इंच बरोबर 6ची आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. तसंच आपल्याला बाही दंड 5 5.5 दंड फिटिंग असेल, तुमच्यावर डिपेंड राहतं की तुमचा दंड फिटिंग किती आहे ती. 5.5 प्लस 2 इंच बरोबर 7.5 आपल्याला दंड फिटिंग घ्यायचं आहे. याप्रमाणे सर्व माप जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. इथे मी न्यूज पेपर घेतलेला आहे. न्यूज पेपरला आपल्याला काय करायचं आहे, या साईडने उंची टाकून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणे आपण काय करत असतात की यावरच्या पार्टवर आपण पुढचा भाग टाकत असतात आणि खालचा जो पार्ट आहे तो आपण पाठीमागलचा पार्ट कट करून घेत असतात. आपण सिंगल सिंगल पार्ट काढत असतात, कारण आपला पेपरही वेस्ट जाऊ नये त्यासाठीही आपण सिंगल पार्ट काढत असतात. तर दोन्ही पार्ट आपण सोबत कटिंग करत असतात. तर नेहमी तेच मी तुम्हाला सांगत असते की तुमचा वेळही वाचतो आणि परफेक्ट तुमची कटिंग जी आहे ती होत असते. आता पाठीमागलचा आपण 14.5 घेणार आहे. इथे मार्क केलेला आहे मी 14.5वर आणि पुढचा जो आहे तो आपण 15 घेतलेला आहे. तसंच छातीचा चौथा भाग जो आहे तो आपण 10.5 टाकून घेतलेला आहे, पाहू शकता तिथे. तसंच या साईडनेही आपल्याला 10.5चा ही जी आहे ती आपली घडी आहे, कुठलाही ब्लाऊज पीस असो किंवा पेपर असो तुम्हाला या साईडने आडव्या साईडनेच तुम्हाला घडी मारून घ्यायची आहे. तर अशा रीतीने आपण ही घडी जी आहे ती मारून घेतलेली आहे 10.5ची. तर हे पूर्ण पॉइंट मारून घ्यायचे आहेत आणि हा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशाप्रमाणे आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. आता आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचा आहे 5.25, म्हणजे 5 आणि 2 पॉइंट रेषा ज्या आहेत ती टाकायच्या आहेत 5.25. आणि 34 साईजला मोंडाही घ्यायचा आहे आपल्याला 5.25. तसंच या साईडनेही 5.25 आणि हाही आपला 5.25 येणार आहे. हा 5.25चा पूर्ण बॉक्स आपला झाला पाहिजे. अशा रीतीने हा 5.25चा पूर्ण बॉक्स केलेला आहे. पाठीमागील मोंड्याची खोली आहे 1.25, किती आहे 1.25 आणि पुढच्या मोंड्याची खोली आहे 0.75. सरळ क्रॉसमध्ये तुम्हाला या पद्धतीने असे 1.25चा आणि 0.75चा मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला हा पूर्ण मोंडा किती आहे 5.25, 5.25 त्याचं निम्म जर केलं तर आपल्याला किती येतो इथं 2.5 आणि 1 रेषा येत असते. तसं समजलं नाही तुम्हाला तर तुम्ही टेपही फोल्ड करून घेऊ शकता. तर आता इथे आपल्याला छातीचा चौथा भाग आहे आपला 8.5, 8.5वर एक मार्क केलेला आहे आणि हा पाठीचा मोंड्याचा आकार जो आहे तो या पद्धतीने दिलेला आहे. तसंच आपल्याला पुढचाही द्यायचा आहे. तर आपल्याला या मध्याचा जो केलेला आहे तिथून आपल्याला 0.25 इंच इकडच्या साईडने घ्यायचा आहे आणि इथून असा पुढच्या मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात हा भाग आपला अर्धा इंच झाला पाहिजे. तसाच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 2.25ची. किती घ्यायची आहे? 2.25. इथे शोल्डर राहिलेला आहे आपलं 3. पुढच्या गळ्याची उंची किती आहे? 5.5. तुम्हाला 5.5 नाही 6 घ्यायची असेल तर तेही घेऊ शकता. आणि हा 2.25चा जो पॉईंट आहे तोही करून घ्यायचा आहे. तर इथे आपण 2.25 घेतलेला आहे, इथे आपण 2.25चंच घेतलेला आहे. हा आपण बॉक्स तयार करून घेणार आहे. पुढच्या गळ्याचा आपण हा बॉक्स तयार करणार आहे. तसंच शोल्डर तुमचं उतरत असेल तर त्यावेळेस तुम्हाला 1.25 इंच गळ्याच्या साईडने फक्त शोल्डर काढून गळ्याच्या साईडने असं आतमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. पुढची क्रॉस पट्टी जी आहे ती 3.5 वर एक मार्क करायचा आहे आणि 3 वर एक करायचा आहे. तसंच या साईडनेही या साईडची क्रॉस पट्टी 3 वर मार्क करायचा आहे. आणि आपल्याला कंबर किती घेतलेली होती आपण? पूर्ण 10ची कंबर घेतलेली होती. तर इथे आपल्याला 10.5 आहे. 10.5चा आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि या पद्धतीने असा रेष जी आहे ती मारून घ्यायची आहे. म्हणजे आपला हा कमरेचा भाग कमी असतो. तर त्यानंतर आपण हा 3चा जो पॉइंट केलेला आहे आणि हा 3चा, हा 3, हा 3, हे दोन्ही आपल्याला अशी सरळ रेषा जी आहे ती मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा 10.5चा मध्य करायचा आहे. 10.5चा मध्य किती येतो तरी 5.25. तर पाहू शकता 5.25 आपलं कटोरी तयार झालेली आहे. आता हा पुढचा मोंड्याची खोली जी आहे तिथून आपल्याला सरळमध्ये, एकदम सरळमध्ये किती घ्यायचं आहे? 2.5 इंच. किती घ्यायचं आहे? हे पहा, 2.5 इंचवर मार्क करायचा आहे. आणि हा पुढचा गळा जो आहे त्याचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे गोल या पद्धतीने. आणि इथून आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचा आहे आणि हा पॉइंट इथे मिळवायचा आहे, हा पॉइंट इथे मिळवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने कटोरीचा आपण आकार दिलेला आहे. तसंच आपल्याला क्रॉस पट्टीचाही आकार अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने म्हणजे आपली ही कटोरी जी आहे ती तयार कटोरी तयार झालेली आहे. आता हा पूर्ण मी कट करून घेणार आहे. तर कट करायचा असेल तर आपल्याला हा पार्ट जो आहे तो पाठीमागलचा मोंड्याचा आकार, हा शोल्डर हे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून कट करायचा आहे आणि पाठीचा भाग वेगळा आणि पुढचा भाग वेगळा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे पुढचे पार्ट सर्व कट करायचे आहेत.
आणि पाठीचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाठीची उंची टाकायची आहे आणि अर्धा इंच मायनस करून तो कट करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण हे कट करून घेऊ. तर हे दोन पार्ट झालेले आहेत. ही पाठीचा भाग आहे, हा जो आहे तो पुढचा, हे आपण कट करून घेऊ. त्यानंतर पाठीचे पार्ट आपल्याला टाकायचे आहे, करून घेऊ. त्यानंतर पाठीचे पार्ट आपल्याला टाकायचे आहे. तर अशा रीतीने हे पुढचे पार्ट आपले कट झालेले आहेत. या छोट्या कटोरीपासून नंतर आपल्याला मोठी कटोरी तयार करायची आहे आणि ह्या पाठीचा जो भाग आहे तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला 14.5वर एक मार्क करायचा आहे. गळा रुंदी टाकायची आहे आपल्याला 2.25ची, गळा उंची टाकायची आहे पूर्ण 10 टाकायची आहे आपल्याला. आणि या साईडने आपल्याला 2.25 होता गळा रुंदी, तर आपल्याला 2.5चा गळा घ्यायचा आहे डीपमध्ये आणि हा सरळ रेषामध्ये आखून घ्यायचा आहे आणि गोल राऊंड घ्यायचा आहे. हा गोल राऊंड झालेला आहे आणि हे जे आहे ते आपलं अर्धा इंच मायनस करायचं आहे. हे पहा, आता हे मायनस केलं तर आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. 4.5चा टक्स आडवा घ्यायचा आहे आणि उभाही घ्यायचा आहे आपल्याला 4चा, कारण इथे आपल्याला कमीमध्ये पाहिजे असतं. त्यासाठी या पद्धतीने या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच हे कट करून घेऊ आता. हे पहा, हे झालेलं आहे. आता आपण बाहीची कटिंग आणि कटोरी वाढून घेणार आहे. आता इथे याच्यात आपण बाही काढणार आहे. तर अगोदर चेक करून पाहायचं आहे आपली बाहीची लांबी किती होती. इथे घेतलेले आहे 5, 5 आणि 1 इंच 6ची आपल्याला लांबी इथे ॲडजस्ट होत आहे. तर हे एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो कट करून टाकू. हे पहा, 5 प्लस 1 इंच बरोबर 6ची आपली लांबी बरोबर आहे. आणि इथे आपल्याला 9ची घडी घ्यायची आहे. तर इथे 9 वर मार्क केलेला आहे या साईडने आणि या साईडने.
हा बॉक्स तयार केलेला आहे. तसंच आपल्याला कॅफाईट घ्यायची आहे. या साईडने ही जी आहे ते दंडाची बाजू आहे, ही जी आहे ती मोंड्याची बाजू आहे. मोंड्याच्या साईडने आपल्याला दंड म्हणजे कॅफाईट जे आहे ती 5ला किती घ्यायची आहे, 2.5. किती घ्यायची आहे, 2.5. 2.5वर मार्क केलेला आहे. 2.5 पासून वरच्या साईडला आपल्याला 2 वर मार्क करायचा आहे आणि हा 9 आहे, 9चा मध्य करायचा आहे आपल्याला 4.5 आणि 4.5 पासूनही आपल्याला 2.5वर एक मार्क करायचा आहे. म्हणजे ही कॅप हाईट जी आहे ती आपल्याला इथंही आली पाहिजे. आता आपल्याला काय करायचं आहे, दंड फिटिंग. तर दंड फिटिंग किती घेतलेला आहे आपण इथं, 5.5. 5.5 प्लस 2 इंच मार्जिनसाठी इथे घेतलेला आहे. आता हा पॉईंट आपल्याला इथे मिळवायचा आहे आणि हा पॉईंट इथे मिळवायचा आहे अशा रीतीने. आता हे 2.5 आहे, 2.5चे आपल्याला 3 भाग करायचे आहे. एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी आणि एकला एक रेषा कमी, असे 3 भाग झालेले आहेत. आता हा पहिला जो भाग आहे तो आपला पाठीमागलच्या मोंड्याचा बाहीचा आकार असतो आणि हा दुसरा जो भाग आहे तो पुढच्या मोंड्याचा बाहीचा आकार असतो. आता इथून आपल्याला हा सरळमध्ये यायचा आहे. सरळमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला ह्या पॉइंटला मिळून इथे असं या पद्धतीने घ्यायचं आहे. तसंच आपल्याला इथून पुढचा जो आकार आहे तोही अशा रीतीने या पद्धतीत देऊन घ्यायचा आहे. आता कट करून घ्यायचा आहे. कट करताना आपल्याला हा बाहेरचा जो भाग आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर ओपन बाही करायची आहे आणि हा पुढचा भाग आहे तो कट करायचा आहे. हे पहा, आता ओपन बाही करू. हे पहा, अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला राहिली आहे कटोरी. आता कटोरी वाढून घ्यायची आहे आपल्याला. तर आपल्याकडे हा जो सिंगल पेपर असतो त्याच्यावरही करून घेऊ शकतात तुम्ही. अशा पद्धतीने हा पेपर ठेवायचा आहे आणि ज्या साईडने सरळ भाग आहे त्या साईडला कटोरी जी आहे ती अशा रीतीने ठेवून घ्यायची आहे. तर या साईडने तुम्हाला खालच्या साईडने अर्धा इंच अंतर सुटलं पाहिजे, अशा रीतीने कटोरी ठेवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पिनही लावून घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने 1.5 इंच अंतर या साईडने सुटलेलं आहे आणि या साईडने आपल्याला 1.5 वर मार्क करायचा आहे, सरळ मार्क करायचा आहे.
आणि इकडूनही आपण सरळमध्ये केलेला आहे. त्यानंतर हा 5.25 आहे. 5.25चा आपण मध्ये केल्याच्या नंतर किती आलता, 2.5 आणि 1 रेषा. 2.5 आणि 1 रेषा आली की तिथून खाली आपल्याला 1.5 वर एक सरळमध्ये मार्क करायचा आहे, एकदम सरळमध्ये. आणि इथून शिलाई मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंच लागणार आहे. कटोरी जॉईंट करण्यासाठी इकडे काजी बटन पट्टीसाठी आपल्याला 0.25 इंच लागणार आहे. आता हा सरळ घेतलेला आहे, सरळपासून आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचा आहे या साईडने आणि अर्धा इंच वरती या साईडने घ्यायचा आहे क्रॉसमध्ये. आणि इथून आपल्याला काजी बटन पट्टीसाठी 4.5चा मार्क करायचा आहे अशा रीतीने. आता इथून आपण हा भाग जो आहे तो गोल राऊंड देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हा गोल राऊंड जो आहे तो दिलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॉइंट इथे, हा वरचा जो अर्धा इंच आहे तो आपल्याला इथे मिळून घ्यायचा आहे या साईडने आणि हा इथे मिळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने हे मिळवून घेतलेले आहे. आता आपल्याला हा साईडला काढून ठेवायचा आहे आणि इथे व्यवस्थित असा आकार गोल राऊंड जो आहे तो देऊन घ्यायचा आहे कटोरीचा. तर हे पाहू शकतात, अशा रीतीने तुम्हाला कटोरीचा व्यवस्थित आकार घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या साईडने 1.5 इंचाचा टक्स आणि या साईडने 1.5 इंचाचा टक्स, तसंच आपल्याला उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे 2.75. आता इथे आपल्याला 2.5 आणि 1 रेषा पॉइंट आला पाहिजे आणि या साईडलाही 2.5 आणि 1 रेषा पॉइंट आला पाहिजे. तर इथं आपल्याला शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच लागणार आहे, या साईडला काजी बटन पट्टी जॉईंट करण्यासाठी इकडे लागणार आहे. या पद्धतीने सर्व मापं टाकून घेतलेले आहेत आणि इथून आपल्याला 1 इंच पॉइंट करायचा आहे आणि हा पॉइंट आणि हा टक्स एकदम परफेक्ट आलाय का हे चेक करायचं असेल हे पद्धतीने. तर इथे पॉइंट जर तुमचा सरकला गेलेला असेल, थोडासा इकडे गेलेला आहे पाहू शकता, तर आपल्याला इथून अशा पद्धतीने देऊन घ्यायचं आहे, म्हणजे कटोरी तुमची परफेक्ट बसत असते. हे आता कट करून घेणार आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने ही 34 साईजची कटोरी आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा आपण 34 साईजचा पूर्ण पेपर कटिंग जे आहे ती पाहिलेली आहे. तुम्हीही नक्की अशा पद्धतीने पेपर कट करून स्वतःचे ब्लाऊज जे आहेत परफेक्ट शिवून घेऊ शकतात. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच नवीन आणखीन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.